Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते कावेरीपासून. तर आता इथे कावेरी माफी मागते अमृताची हात जोडून आणि म्हणते, अमृता मला माफ कर, मी तुझ्यावर चुकीचे आरोप केले. तर आता यशला हे काय आवडत नाही. कावेरी वहिनी आहो असं म्हणते आता अमृता, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, प्लीज तुम्ही अशी माफी नका मागू असं म्हणते आता अमृता. उलट मला आशीर्वाद द्या, तुम्ही या घराचं जसं रक्षण करता तशी बुद्धी आणि संधी मला मिळू देत असं म्हणते आता अमृता. फक्त एवढंच हवं आहे मला, मला तुमच्यासारखी आदर्श सून व्हायची आहे असं म्हणते आता अमृता. तर आता अमृता मिठी मारते कावेरीला. पाहिलंस असं म्हणते आता अमृता, माझ्या वर उगारलेला हात माफीसाठी असा जोडावा लागतो, कळलं ना असं म्हणते आता अमृता. तर आता तिला आश्चर्य वाटतं कावेरीला आणि आता इथे पाया पडते सुलक्षणा देवाच्या. तर आता अमृता पाठीमागे येते. तर आता सुलक्षणा खूप खुश होते दोघी सुनांना बघून. मागच्या जन्मीचं पुण्य म्हणून मला तुमच्यासारख्या गुणी आणि घराचं रक्षण करणाऱ्या सुना मिळाल्या असं म्हणते आता सुलक्षणा. <laughs> असं म्हणून हसते ती. सुखी राहा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश आणि उदयकडे बघते सुलक्षणा. तर आता इथे कावेरी आणि अमृतामध्ये टशन होतं. तर आता रात्र झालेली असते. तर आता इथे अमृता आपल्या खोलीमध्ये असते आणि आता ती सगळ्या खिडक्या वगैरे लावून घेते आणि आता ती हसते आणि आता ती आपल्या पायाकडे बघते. कसं तिने नेलपेंट लावलेलं असतं बघा प्रेक्षक हो, आणि त्या नेलपेंट खाली तिला लागलेलं असतं. कावेरी, तुला वाटतंय इतकं सगळं सोपं आहे, पण नाही आहे. तू काही कर, मी कायम तुझ्या दोन पावलं पुढेच असणार असं म्हणते अमृता. तर आता यमुनाला इथे खूप राग आलेला असतो आणि आता ती आदळापट करत असते आणि आता ती रडत असते बघा प्रेक्षक हो, खूप रडत असते ती, खूप जास्त रडायचं दाखवलंय तिला. तर आता तिला आठवतं कसं सुलक्षणाने आणि तिला मारलेलं असतं. तू जर का आता घरात राहिलीस ना तर लग्नात विघ्न आणशील आणि म्हणूनच लग्न होईपर्यंत तू आउट हाऊसमध्ये राहायचंस असं म्हणते आता सुलक्षणा. कावेरी असं म्हणते आता यमुना, आज आज तुझ्यामुळे मला मला ह्या आउट हाऊसमध्ये राहावं लागतंय. तू बाहेरून आली आहेस कावेरी, पण मी मुलगी आहे ह्या घराची. मुलगी असूनही माने मला स्वतःच्या मुलीला घराबाहेर काढलं असं म्हणते आता यमुना आणि रडायला लागते ती. तुझ्यामुळे झालंय सगळं, तुझ्यामुळे असं म्हणून आता ती खूप रडायला लागते. तर आता इथे अमृता खुश झालेली असते. आता तुझ्या डोळ्यासमोर मी तुझं घर, तुझं कुटुंब उद्ध्वस्त करून माझा सूड पूर्ण करणार आहे असं म्हणते आता अमृता. नाही सोडणार मी कुणाला, कावेरी तुला पण नाही सोडणार आणि त्या अमृताला सुद्धा नाही सोडणार आहे असं म्हणते आता यमुना. ठीक आहे असं म्हणते आता यमुना. मी इथे फक्त आउटहाऊसमध्ये राहते कावेरी, पण तुझ्यावर ना रस्त्यावर राहायची वेळ आणेन. मला माहिती आहे तुझं बाहेर अफेअर आहे आणि ते मी लवकरात लवकर शोधून काढणार आहे असं म्हणते आता यमुना. आता तुला कळेल तू कुणाच्या वाकड्यात गेली असते असं म्हणते आता यमुना. तर आता यमुना सूड घेणार आहे बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी गार्डनमध्ये येते. गुंता वाढतच चाललाय. एकीकडे लग्नाची तारीख जवळ येते आणि दुसरीकडे ती अमृता नेहमी स्वतःला वाचवते असं म्हणते आता कावेरी. तिचा खरा चेहरा मासमोर येतच नाहीये आणि हे सगळं कमी आहे म्हणून उदयभाऊजी मला त्यांची बायको समजायला लागलेत. देवा, सग हाताबाहेर चाललंय, कसं हातावर हात ठेवून बसू असं म्हणते आता कावेरी. असंच बसले ना तर आणखीन सगळं बिघडेल असं म्हणते आता कावेरी. तेवढ्यातच आता यश येतो आणि पाठीमागून मिठी मारतो कावेरीला. तुमच्या मेंदूला थोडा आराम द्या असं म्हणतो आता यश. जास्त विचार करू नका. तर आता कावेरी त्याला ढकलते पाठीमागे. माझा अजिबातच मस्करी करायचा मूड नाही असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो एवढं काय झालंय, अजून काय व्हायचं बाकी आहे असं म्हणते आता कावेरी. माने लग्न ठरवलंय तुमचं आणि माझं, म्हणजे तुमचं अमृताशी आणि माझं उदयभाऊंशी. ती अमृता किती नीच आहे हे सिद्ध करायचे सगळे सिद्ध करायचे प्लॅन फसतायत आपले. ती अमृता हे घर उद्ध्वस्त करायला आली आहे हे माना कळलंच नाही तर किती मोठा अनर्थ अनर्थ होईल हे कळतंय का तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. तर आता यश हसतो. बसा असं म्हणतो आता यश. तुम्हाला माहिती आहे ना वाईट माणसं फार काळ टिकत नाहीत. अमृता पण किती दिवस स्वतःला वाटू वाचवू शकणार आहे. काळजी करू नका तुम्ही असं म्हणतो होता यश. सगळं ठीक होईल. अहो पण असं म्हणते आता कावेरी. श असं म्हणतो होता यश. विश्वास ठेवा माझ्यावरती असं म्हणतो होता यश. तुम्हाला काही होऊ देणार नाही आहे मी, सगळं सांभाळून घेईन. तर आता तो कावेरीचे हात घेतो आपल्या हातावर आणि आता तो हात ठेवतो तिचा आपल्या छातीवरती. तर आता यश म्हणतो इथे फक्त तुम्ही राहता कावेरी, माझ्या प्रत्येक हार्टबीटमध्ये फक्त तुमचंच नाव आहे असं म्हणतो होता यश कावेरीला. कावेरी असं म्हणतो होता यश. कोणीही आपल्याला वेगळं करू शकणार नाही, कोणीच नाही असं म्हणतो होता तो. तर आता यश कावेरीचा हात आपल्या हातात घेतो. लग्न फक्त आपलंच होणार, तुमचं आणि माझं असं म्हणून तो हसतो आणि आता तो तिच्या हाताला पापी देतो. तर आता कावेरीला खूप छान वाटतं. तर आता कावेरी आपले डोळे उघडते. तर आता यश तिच्याकडेच बघत असतो आणि आता खूप रोमॅन्टिक सीन दाखवलाय त्यांचा. तर आता कावेरी उठून जात असते तिथून. तर आता तिचा पदर तिच्या पायात अडकतो. तर बघा प्रेक्षक हो, एवढ्या मोठ्या घरामध्ये एवढी लोकं राहतात, ह्या दोघांना कसं काय कोणी बघत नाही गार्डनमध्ये खुल्लेआम हे सगळं करताना? तुम्हाला पण प्रश्न पडतो का असा? म्हणजे यांना भीतीच नाही कसली, म्हणजे गार्डनमध्ये ओपनली सगळं करत असतात. तर आता कावेरी वळतेने बघते तर आता यशच्या पायाखाली तिचा पदर अडकलेला असतो. तर आता यश तिचा पदर आपल्या हातात घेतो. तर आता यश तिचा पदर घेतो आपल्या हातामध्ये आणि आता तो कावेरीकडे येत असतो. आणि आता खूप रोमॅन्टिक गाणं लागलंय बघा प्रेक्षक हो बॅकग्राऊंडमध्ये. तर आता यश तिची साडी घडी करत करत आता तिच्याकडे येत असतो, तिचा पदर घडी करत करत, आणि दोघे एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. खूप छान रोमॅन्टिक सीन दाखवलाय हा. तर आता यश जोरात ओढतो कावेरीला त्याच्याकडे आणि आता कावेरी येऊन पडते त्याच्या छातीवर. तर आता यश आणि कावेरी एकमेकांच्या डोळ्यात बघतात. तुम्ही माझ्याच होणार कावेरी असं म्हणतो होता यश, हीच आपली डेस्टिनी आहे. तर आता कावेरी खूप खुश होते आणि आता तो काहीतरी काढतो आपल्या खिशातून. तर आता काहीतरी असतं, खूप खूप क्यूटसं असतं काहीतरी प्रेक्षक हो. तर आता बघा असं म्हणतो होता यश कावेरीला. तर आता उघडते ती पत्रिका. पत्रिका असते बघा प्रेक्षक हो ती. शुभविवाह ची यश वेड्स ची सौका कावेरी असं काहीतरी असतं. तर आता कावेरी बघून खूप खुश असते ते आणि आता ती खूप इमोशनलही होते, तिच्या डोळ्यात अश्रू येतात. आवडलं असं म्हणत होता यश. तर आता कावेरी म्हणते हो, असं ती आता इशारा करून सांगते त्याला. तर आता तिचा पदर जो असतो तो आता उडतो आणि आता त्यांच्या डोक्यावर जाऊन पडतो, म्हणजे आता यश आणि कावेरीच्या. तर आता रात्र झालेली असते. तर आता कावेरी आपल्या खोलीमध्ये येते ते इन्व्हिटेशन कार्ड घेऊन. कुठे लपून ठेवू हे असं म्हणते आता कावेरी. तर आता ती बघते इकडे तिकडे, कपाटात ठेवते असं म्हणते आता कावेरी. कुणी बघितलं तर प्रॉब्लेम होणार. तर तेवढ्यातच आता विद्या येते आणि म्हणते कावेरी वहिनी, विद्याताई असं म्हणते आता कावेरी. अहो तुम्ही असं म्हणते आता कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या. तुम्हाला टेन्शन आलं असेल ना असं वहिनी असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते कसलं टेन्शन, कसलं टेन्शन म्हणजे असं म्हणते आता विद्या. मा बाहेर काय बोलले आहे ऐकलं नाहीत का तुम्ही असं म्हणते आता विद्या. तुमचा आणि उदयभाऊंचे पण लग्न लावणार आहेत त्या असं म्हणते आता विद्या. मला ना काहीच सुचत नाही आहे, कसं होणार काय होणार काय कळतच नाही आहे हो मला असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते शांत व्हा शांत व्हा आणि तुम्ही ना इतका नका विचार करू असं म्हणते आता कावेरी. लग्न होणार आहे आणि आमचंच लग्न होणार आहे, हा विश्वास दिलाय मला यशनी असं म्हणते आता कावेरी. माझा त्यांच्यावर विश्वास आहे असं म्हणते ती. ते बोललेत म्हणजे नक्कीच काहीतरी विचार करून बोलले असणार असं म्हणते आता कावेरी. यश भाऊजी बोललेत ना असं म्हणते आता विद्या. मग करतील काहीतरी ते वहिनी असं म्हणते आता विद्या आणि दोघेही मिठी मारतात आता विद्या आणि कावेरी. आज ना मी खूप खुश आहे विद्या ताई, अहो हळू बोला असं म्हणते आता कावेरी. सॉरी सॉरी असं म्हणते आता विद्या. अरे खूप छान विषय आहे, मी ना रोज देवी आईकडे प्रार्थना करत होते तुमच्या दोघांचा लवकरात लवकर लग्न होऊ दे म्हणून. देवी आई असं म्हणते आता ती. ॲप्लिकेशन मंजूर झाली बरं का, thank you असं म्हणते आता विद्या. तर वहिनी मी तुमच्या लग्नात ना इतकी ला नाचणार आहे नाचणार आहे, अशी ढोलच मागवते आणि असं असं तर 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 नाचते असं म्हणून आता नाचून दाखवते विद्या कावेरीला. तर आता कावेरी म्हणते अहो ताई काय करताय तुम्ही, तर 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 असं नाचायला लागते. परत आता विद्या कावेरीला घेऊनही नाचायला लागते आता ती. तर आता विद्या म्हणते थांबा, आता ती नजर काढते आता कावेरीची दृष्ट नको लागायला माझी गोड गोड म्हणजे ऑफिशियली होणाऱ्या वहिनीची असं म्हणते आता विद्या कावेरीला. वहिनी मी खूप खुश आहे हो असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी विचारत असते. तर आता कावेरी म्हणते विद्या ताई एक काम बाकी आहे असं म्हणते आता कावेरी. अहो लग्न घर म्हणजे एक नाही, खूप कामं असतात मी तुम्हाला सांगते असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते ती कामं नाही, वेगळं काम आहे असं म्हणते आता कावेरी. म्हणजे असं म्हणते आता विद्या चला ना माझ्याबरोबर असं म्हणते आता कावेरी आणि चला ना असं म्हणते ती. आणि आता इथे सकाळ झालेली असते. एवढे मिस कॉल्स, एवढा कुणाचा जीव जातोय माझ्याशी बोलायला असं म्हणते आता अमृता. तर आता परत कॉल येतो तिला. ताई कुमार बोलतोय असं म्हणतो आता तो. कोण कुमार असं म्हणते आता अमृता. माझ्याकडून तुम्ही विषारी फूल गेली हो घेतली होती असं म्हणतो होता तो. तुम्हाला नाही मला गरज आहे. तर आता काय गरज आहे तुझी तुला असं म्हणते आता अमृता. तर आता तो माणूस बघा हकला असतो आणि आता तो म्हणतो मला गरज आहे तुमची. गणपतीच्या दिवशी कोणी अशी फुले घेतं का? त्या दिवशी तुमच्या घरी विसर्जन होत असेल आणि त्या फुलांचे चारपट पैसे दिले होते तुला मी, ठेव आता असं म्हणते अमृता. एक मिनिट तुम्ही एवढे पैसे देऊन ती विषारी फुलं घेतलीत हे तुमच्या घरी कळलं तर असं म्हणत होता तो. चुकून माझ्या तोंडून कुठे काही निघालं नको म्हणून माझं तोंड बंद ठेवायचं आहे. पाच लाख लागतील मला असं म्हणत होता तो. तुझ्यासारख्यांना मी भीकही नाही घालत असं म्हणते अमृता. आणि आता फोन ठेव आणि पुन्हा केलास ना तर मग याद रख असं म्हणते अमृता. तर आता अमृता तेवढं म्हणून आत जाते. तर आता यश येतो तेवढ्यातच तिथे. अमृता असं म्हणत होता यश, अशी घाबरलेली का दिसतेस तू? मी असं म्हणते आता अमृता, मी का घाबरेन, कुणावर चिडली होतीस असं म्हणत होता यश तिला. तर आता इथे कावेरी अमृताच्या खोलीमध्ये येते विद्यासोबत. कावेरी वहिनी मला कॉन्फिडन्स आहे ना, म्हणजे ह्या रूममध्ये काही ना काही सापडेलच म्हणून असं म्हणते आता विद्या. हो असं म्हणते आता कावेरी, प्रयत्न करू बघायला काय हरकत आहे असं म्हणते आता कावेरी. कावेरी वहिनी करा प्रयत्न करा आणि काहीतरी शोधून काढा तिच्या विरोधात, नाहीतर ना मा ह्यांचं आणि यशभाऊजींचं लग्न लावून देईन असं म्हणते आता विद्या. तर आता दरवाजा लावतात ते अमृताच्या खोलीचा आणि आता ते सगळं बघत असतात कपाट वगैरे आणि शोधाशोध करत असतात. तर आता ते शोधायला लागतात आणि आता कावेरी शोधायला लागते. तर आता तिला ती साडी सापडते जी यशनी तिला दिलेली असते ना ती. कावेरी वहिनी काय सापडलं तुम्हाला असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी ती साडी हातात घेऊन बसलेली असते. ही तर साडी आहे असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते एवढं सोपं नाही आहे अमृताच्या विरोधात पुरावे शोधणं असं म्हणते आता कावेरी. ते बरोबर आहे पण या साडीचं काय असं म्हणते आता विद्या. तर आता इथे कावेरी कावेरीला आठवतं कसं यशने तिला ती साडी दिलेली असते आणि कसं लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर, तुझं पण माझ्यावर प्रेम असेल तर ही साडी नेसून ये असं म्हटलेलं असतो ना यश, मी समजून जाईन तुझा होकार आहे असं म्हटलेलं असतं तो. तर आता तिला आठवतं ते सगळं आणि कसं तिने ती साडी अमृताला दिलेली असते आणि म्हटलेली असते साडी ही घ्या असं म्हणून दिलेली असते कावेरी. ही साडी कशासाठी असं म्हटलेली असते अमृता, कारण या साडीवर फक्त तुमचाच हक्क आहे असं म्हटलेली असते कावेरी ती देताना. ही साडी मला यशने दिली होती असं म्हणते आता कावेरी. पण त्याच दिवशी मला कळलं की माने यश आणि अमृताचं लग्न ठरवलं आहे असं म्हणते आता कावेरी. माच्या मनात यशसाठी अमृता हे हाय हे कळलं आणि मी ही साडी अमृताला दिली. ते मार्केटिंगवाले रे सतत फो फोन करत असतात, चिडचिडच होते असं म्हणते अमृता. पण मग असं म्हणत होता यश, तुझा चेहरा का असा दिसतोय असं म्हणत होता तो. असा म्हणजे असं म्हणते अमृता. ऑल ओके असं म्हणते ती. ऐक ना, आता लग्न होणार आहे आपलं असं म्हणत होता यश. काही प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी शेअर करत शकतेस तू असं म्हणत होता यश. उगाच टेन्शन घेऊ नकोस, आहे का काही प्रॉब्लेम असं म्हणत होता यश. तर अमृता म्हणते नाही, काय प्रॉब्लेम असेल आणि काय प्रॉब्लेम असलंच ना तर सगळ्यात आधी तुलाच सांगेन असं म्हणते अमृता. नक्की असं म्हणत होता यश. नक्की असं म्हणते अमृता. आलेच मी असं म्हणून आता निघून जाते तिथून अमृता. तर आता इथे यश विचारत असतो, कोणाशी बोलत होती ही अमृता, नक्कीच काहीतरी लपवती आहे ही. इतक्या प्रेमाने यश भाऊजींनी दिली होती, कशाला द्यायची तिला असं म्हणते आता विद्या. तेव्हा मला माहीत होत नव्हतं ना की ती इथे तिच्या बहिणीच्या मृत्यूचं सोडी घ्यायला इथे आले ते म्हणून असं म्हणते आता कावेरी. आता मला कळलंय ती हे घर उद्ध्वस्त करायला आली आहे आणि मी ते होऊ देणार नाही असं म्हणते आता कावेरी. मी तिला ह्या घराची सून होऊ देणार नाही असं म्हणते आता कावेरी.
आणि म्हणूनच या साडीवर पण अमृताचा हक्क नाही आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता तेवढ्यातच अमृता येते आणि आता ती दरवाजा उघडते आपल्या खोलीचा आणि आता ती कावेरी आणि विद्याला बघते आणि म्हणते, कावेरी वहिनी तुम्ही माझ्या खोलीत काय करताय असं म्हणून ओरडते जोरात आता अमृता. तर आता कावेरी आणि विद्या सापडलेल्या आहेत बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी ती ते बाजूला ठेवलेला चादर असतो ना तो आपल्या हातात घेतो. चादर असं म्हणते आता अमृता. का आणा ती चादर इकडे असं म्हणते आता अमृता. आणा म्हटलं ना. तर आता सुलक्षणा येते आणि म्हणते, अमृता काय चाललंय अगं हे? तर आता सुलक्षणा बघते कावेरीकडे आणि विद्याकडे. कावेरी, विद्या, तुम्ही ते काय करता हिच्या खोलीत असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता इथे अमृता त्या दोघींना पकडलेली असते. तर काय होईल काय माहीत आता प्रेक्षक हो. आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे अमृताला यश मिठी मारतो. आता ही कोणाला भेटते, काय करते, हे सगळं करेल असं म्हणतो तो आणि मायक्रोफोन घालतो तिच्या बॅगेमध्ये. तर आता कावेरीला ऐकायला येतं, मला तू विषारी फूल दिलंस हे सांगितलंस तू असं म्हणते आता अमृता. त्या माणसाला भेटायला गेली असते ना ते सगळं आता कावेरी ऐकते. आणि आता इथे यश कावेरीला तिच्या पायात पैंजण घालत असतो आणि बरोबर उदय येऊन ते बघतो बघा प्रेक्षक हो. आणि ते दोघं हसत असतात आता यश आणि कावेरी, आणि उदय मात्र बघत असतो. तर आता रिकॅप इथेच संपतो. तर प्रेक्षक हो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.